नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
मयत झालेल्यांना मोफत हारची 24 तास सेवा. विकी कदम. इचलकरंजी येथील विकी कदम यांचे जनता बँकेजवळ श्री गणेश फ्लावर्स या नावाने दुकान चालू असून गेली 15 वर्ष विकी कदम हे मयत झालेल्यांना मोफत हार देत आहेत. ही सेवा गेली 15 वर्षे करीत आहेत. विकी कदम यांनी मयत झालेल्या नातेवाईकांना आवाहन केलेले आहे की ही सेवा 24 तास करीत असून ही सेवा मानवसेवा हीच ईश्वर सेवा या हेतूने सेवा करीत आहे. तरी नातेवाईकांनी 9284709360 या मोबाईल नंबरशी संपर्क साधावा असे विकी कदम यांनी आवाहन केले आहे.
नमस्कार, मी विकी कदम. गेले 15 वर्ष झालं मी हाराचा व्यवसाय करतोय. रात्रीचा हार वगैरे मिळत नाही. माहीत झालेल्या लोकांना एक मानवसेवा हीच ईश्वर सेवा म्हणून मी ही सेवा करत आहे. रात्रीचा इमर्जन्सी कोणाला हार लागलं, मिळालं नाही तर तुम्ही माझ्या नंबरला फोन करू शकताय आणि मी हे हार दिलेलं याचं पैसे घेत नाही. एक सेवा म्हणून मी हे हार देतोय. नमस्कार.